आज आहे ना बैलपोळा आहे आणि बैलपोळ्याचा पाऊस म्हणजे येत असतो कायम, आणि आज एवढा भारी पाऊस चालू आहे, मुसळधार मस्त असा. आणि ना वीराचा वीरा मस्त आहे, तिला हाच टॉईज आवडतो, याच टॉईज सोबत खेळत, कारण की वरती हाच राहतो आणि बाकीचे खाली तिचे खेळायचे टॉईज, वरती एवढाच ठेवलेला आहे. ती मग मी ना इथं मस्त खेळत म्हणजे बबड आहे ना बाबू. आहा आहा आहा, मस्त गार हवा सुटली.
मस्त वातावरण झालं बाहेर, टपकन येतो आणि उघडतं, टपकन येतो आणि उघडतं.
काय गार हवा सुटली हो, काय भारी झालं वातावरण मस्त.
मस्त पावसाचं वातावरण झालं. पाऊस चालू आहे, सोयाबीन किती भारी दिसते आपली.
काय माहिती रोग पडला सोयाबीनवर.
हा रोग पडला, आता धुवून जाईना हा रोग.
पडन अशा पावसाने असं म्हणते.
नाही नाही, एवढं ऊन पडत आहे का आता रोग पडत?
एवढा मुरुम टाकला तर ते पाणी साचलं पाना.
ते थोडस लवण राहिले, लवण म्हणजे खड्ड राहिलं.
हा का, हे इकडची वाळू टाकून द्यायला पाहिजे त्याच्यावर.
बाई ती वाळू किती महागाची त्याच्यावर टाकी ती
<laughs> वाळू मांग भेटतो का मुरुम?
वाळू.
वाळूचं किती रुपये टँकर? ट्रॅक्टर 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 टँकरच आलं अंदाज.
टँकर मध्ये नाही वाळू येत. वाळू आहे ना 3000 रुपये ब्रास आहे.
आणि मुरुमाचा तर तुम्ही 6,000-6,000ची भरली ते 6,500.
6.5 भरले, पण मग त्यात एक ब्रास होती काय, 6 ब्रास होती, 5 ब्रास,
हा का, आणि हे किती ब्रास?
एक ब्रास किती मोठा फरक.
बरोबर आहे. मम्मी भार्गवला झोपते. आज पोळ्या आहे, आज पोळ्या बनवणार आहे का मम्मी?
पोळ्या बनवणार आहे ना आज.
<laughs> मांड्याच्या आईला पोळ्या खायच्या आज.
हा.
त्याच्या माझ्या बबड ग, म्हणजे बबडी.
ती ताकद लावून राहील त्याला, अशी ओढ राहिली, मार राहिली.
<laughs> रिॲक्शन पाहिलं का तिच्या? आणि केवढी ओरडत होते की लावू शाल ग, म्हणजे पिल्लूड लावू चाल बाई, लावू चाल बाई, लावू चल ग सोनं माझ्या.
गालाला नको तिथे इरिटेट करू.
का ग लय चिरडते या बावल्यावर.
तर आज आहे सोमवती अमावस्या आणि आज आहे बैलपोळा. तर वातावरण असं खूप असं छान झालेलं आहे, पाऊस पडून गेलाय आता जस्ट, तुम्ही बघू शकता बाहेर पाणी पण साचलेलं आहे. आणि आता पोळ्याची तयारी चालली आहे. आणि समोर आमच्या आहे ना असंच चुलत्यांच्या घरी बैल आहे, म्हणजे गोरे आहे शर्यतीचे, आणि त्यांच्या धुवायचं काम चालू आहे तिकडे. आणि इकडे असं भारी असं वातावरण झालंय मस्त, असं पाऊस पडून गेलाय आत्ताच, मस्त असं वाटतंय एकदम हिरवहिरवगार झालंय सगळीकडे. आणि आता खाली स्वयंपाकाची पण तयारी चालू आहे मम्मी आणि त्यांची.
मम्मीची चालू आहे याची स्वयंपाकाची तयारी सासूबाईंची. आणि मस्त असं क्लीन करून झाले सकाळीच घर. आणि इकडे चालू आहे स्वयंपाकाची तयारी सासूबाईंची. आणि आशू आता फ्रेश होऊ राहिले इकडे. कुठे गेले आशू? आशूचा तपास नाही घरात. तुमची किती कुठंपर्यंत तयारी आली स्वयंपाक?
माझी ना, मी आता डाळ शिजवली आणि भात झाली आणि कांदा चिरला खायचा.
इकडे चालू आहे पुरणपोळ्यांची तयारी, आज पोळा असल्यामुळं.
आज पुरणपोळी आहे आणि म्हटलं पोरींचा आवरच तर आपण टपकन दिली गाव सपना करू लागणार आहे. डाळ शिजली का पण?
शिजली ना.
नाही शिजली, नाही शिजली, मला माहिती आहे.
तर इकडे भार्गव बसलाय आज आजीजवळ. आणि आशूला, आशू ना केस धुतले. तुला गार नाही लागत आहे का? तुला गार नाही लागत?
गारच पाणी आणलंच नाही.
कारण सोलर तापूच नाही राहिलं, कारण आता वातावरणच असं आहे बाहेर. परत लाईट गेली. तुला म्हणलं लवकर घे केस साडी करून. लाईट नुसती ये जा करून राहिली. तर आता आहे ना, सासूबाईंना सगळ्यांना मस्त असा चहा बनवलाय, तुम्ही बघू शकता. चार चार पाच पाच कप. मा कप कुठे आहे त्याच्यात?
तर आहे ना, आता मी करणार होते ते मसाला, पण भार्गव तर आता मम्मीला आहे ना थोडस पुरण वगैरे करून टाकते, म्हणजे पुरण बारीक करून देते आणि मग मम्मी
जाऊ दे, आता मी कॅन्सल करतो घ्यायचं. माय मावशीने सोडलंय बोतावानी डोकं.
मग होईल चहा.
माय मावशीने सोडलंय बोतावानी डोकं. त्याने जर पाहिलं तर ती जायची घाबरून नागान.
तुम्ही दिला करून तसं.
मी तिला करून म्हणजे मग लाईट दोनदा तीनदा गेली आली, मग तो खरे घेऊन काय मग मी मारल दा इथं मशीन.
आणि तुम्ही म्हणले ड्राय ड्राय ड्राय. आणि आधी ना तिचे केस सेट करून देतो ते भार्गवला वाटलं काय करू राहिले, लगेच तिला जाऊन
बाहेर गेला वाटलं ते मावशीला काहीतरी मशीन नाही हेच करून राहिली. कर बघू बाबा, बघू बाबा, बघू बाबा. आणि इकडं तुझ
चल बाई, थोडासा चहा घ्यावा.
सप आण रे तेवढा कप इकडं.
तुमचा आहे का?
बाई, मम्मीने दिलाय बघ सप.
मम्मी, चहा कोणाचा आहे का?
बामटाड लगेच पिशी घे.
तुमचा थोडा असं, आमचा जादा आहे.
नाही, काही नाही, आपलं कसं चालवणच असू, पाणी ओतून आणलं तरी.
नाही, आज जायचंय, करायचंय. मी राहिली अजून कामावर.
<laughs> तर हाय ना, दुपारचा चहा आहे. किती वाजले रे?
मग 4 वाजले, दुपार कायची राहिली?
हा, सो सांगतो.
नाही का गं? अरे काय काय केलंय तिला?
बघू, दर दर.
आई, मावशी, मावशी.
चाय चाय नाही पित ना तू? दूध पितो ना?
पिना पिना पिना.
थांब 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 थांब.
बघू सर.
थांब तिकडे, माझा चहा जायचा इकडं.
पाय पाय पाय.
हा, पाय पाय गुतल हा. सरळ चाल, सरळ चाल ना. माग पडशील नाही ना.
माग लागल, माग लागल.
वीरा पण आमच्या तयार झालेली आहे आणि वीरा आहे ना नुसती भार्गवकच बघू राहिली. अरे भार्गव आता काय करतोय? जायचं तुला खेळायला तसं? भार्गव दादा संग खेळायला जायचं. हे बघ, तो चालला बाहेर, बघ चालला बाहेर. ते बघ, ते बघ, त्याला ते सुद्धा कळतंय वरती हँडल आहे.
खाली करायचं आणि जायचं.
हा.
यायचं तुला, यायचं तुला. हा? आजी काय करते? चला आजी बघू आपण ही. आजी काय करते, आजी काय करते तिकडं? थांब ना, आजी काय करते बघू ना आपण ही. आजीचा स्वयंपाक चाललाय, पुरण शिजलंय आता. हा मम्मा तर आवडते तिकडं. मम्मा आता बघ. काय झालं, काय झालं, काय झालं? आजी का गेल्यावर काय झालं?
काय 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 बिघडलं, काय बिघडलं?
का का
डिशूम आजीला, डिशूम आजीला, डिशूम. सपना दिदी काय मावशी, सपना मावशी काय आवाज येते, काय आवाज येते?
बरोबर आहे, भूर गाडी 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 भूर गाडी.
जा.
आणि चाल.
नवीन नवीन ड्रेस घातला.
वीरा, वीरा तुला एवढा कपडा, एवढा ड्रेस शोभून दिसू राहिलाय ना, तुझ्या कलरलाच मॅच झाला डायरेक्ट.
हा, नवीन ड्रेस घातला बाई विलानी ग, नवीन ड्रेस घातली सपना मावशीने.
हा ना वीराच काय रे तुला?
सपना मावशीने घातला, सपना मावशीने घातला.
हा
भूक लागली, भूक लागली.
वीराचा पहिला पोळा आहे, पहिला. वीरा, ए वीरा बबड, तुझ्या पहिला पोळा आहे ना?
हा आजी सोबत बोलती, आजी सोबत बोलत तू. पहिला पोळा आहे आमच्या वीराचा, वीराचा पहिला पोळा आहे ना वीरा?
लय उच्चाल, लय उच्चाल.
हा बैल करशील ना? बैल बनायचं तुला आपलं बैल? बैल कुठे बैल?
डिंग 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 डिंग.
हशा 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 हशा, भूक लागली.
या ठिकाणी ना सपना कशाचा मसाला करू राहिले रे? हा आपलं काय म्हणलं, सार सार बनवून राहिली.
सार आमटी, कटाची आमटी.
काय काय म्हणतात त्याला?
कटाची आमटी म्हणत्या आपल्याकडे, सार म्हणत्या.
आणि इकडे भार्गव आहे ना मस्त खेळू राहिला एकटा, जोर जोरात गाडी पळवू राहिला. चल इकडे चल चल चल. आली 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 गाडी आली गाडी आली गाडी आली गाडी आली गाडी आली गाडी आली. ए चल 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 इकडं चल चल चल. भागव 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 भागव. चल इकडे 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 दाखव चालून मला. चल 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 चल. आलं बापले, किती उचाल झाला बरं का आता. हा सगळं कळतं त्याला.
राहिला आता.
तर सासूबाईंनी ना इथं मस्त असा सार बनवलाय आणि तो आता टाकलाय कड घ्यायला. मस्त दिसू राहिलाय कलर त्याचा.
अजून त्याला यायचं आहे कलर.
अजून त्याला उकळी यायची, उकळी उकळून द्यायचं आहे.
हा कलर यायचा.
आणि आता कशाला सुरुवात करायची?
आता आहे ना हे झालं, आता भजी करायची.
भजे माई करणार आहे ना अशी?
हा तीच करणार आहे.
बर, तुझे भजे लय आवडत बाबा तुझ्या पप्पाला.
हा
निवत करायचे आपल्या यांना आज पुजायचं ना, पुजायचं पुजायचं. हा आणलेलं आहे सगळं.
त्या दिवसाचा सार मस्त होता,
मम्मीला बनवलं.
मस्त होता तो पण. तर मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता, इथं अश्विनीची ही आजी आहे, म्हणजे ह्या सासूबाईच्या मम्मी आहे, ह्या सासूबाईंच्या मम्मी आणि अश्विनीची ही मम्मी आणि आमच्या बच्च्याची ही मम्मी.
ही मम्मी.
म्हणजे आजपासून
तर ही चौथी पिढी, चौथी तुझी आई, तू चौथी पिढी पाहिली.
कस काय?
किती पाहिली मग?
आता शिक समजाय ना, आता ही पहिली पिढी आहे.
काय? कोणची?
ही तिची पोरांची पोर आहे ना.
हा का रे आई, कसं असतं आई?
हा, ही पहिली पिढी.
नाही, आता असं राहत हे बाय, आता ही अश्विनी माई
थांब थांब थांब, आईचं ऐकू द्या मग.
ही नात आहे.
नात, नातीची पोरगी, मग त्या दोन पिढ्या झाल्या आता.
हा,
हा, आणि समजा अनुष्का आणि हिची
तो दोन पिढ्या पाहिल्या ना.
हा, आणि आता
जर ह्या पुरीचे जर तो पोरं पाहिले आमच्या,
यांच्या बाय
अनुष्का पाहिजे.
हा म्हणजे आपल्या मुलीचे जर मुलं पाहिले तर तिसरी पिढी पाहिली तू.
तिसरी पिढी. हा, आणि चौथी नाही पाहत.
तू पाहणारच आहे.
नाही, चौथी नाही पाहत.
तू तिसरी पिढी पाय.
पण ते पाहतच नाही बघ आता.
आता ती
पाहतच ना.
तेवढं वय
मग माझ्या आण्याची आई होती. हा, मग समजा मी आण्याची आईची नात, मग ह्या माझ्या पोरी, माझ्या पोरींना पोर झालीच ना, असं तेवढंच पाहत माणूस, त्याच्या पुढचं नाही पाहत.
हा हा ना, मग तीन तीन पिढ्या.
नाही पुढचं नाही.
त्याच्या पुढचं तेवढं एज राहतच नाही ना माणसाचं, ते
हा, त्याच्या पुढचं नाही पाहत.
तर वीरा आहे ना मस्त, आता आज इकडं मस्त खेळू राहिली.
राहतच नाही. किती लवकर लवकर लग्न.
वीरा वीरा, येड, हात काढ, नाटक नको करू.
वीरा वीरा वीला दीदी, वीला दीदी.
कोणी शिकवलं ग तुला?
मग आणि आईचं आती आतीच्या त्याची बायको, त्या बाईचं माहेर अशीच आहे आणि दुकान बिकान आहे फाट्यावर, घरी चांगलं आहे.
हे सगळे म्हणतील आजीने असे काय शिकवलं बाई, आजीने असे काय. जमलं जमलं जमलं, विलाला जमलं, वीराला जमलं. बाय बाय कर. हाय हाय हाय.
पण आता ती काय करायचं, ते आमच्या गावात आहे बघ, ते लक्ष्मण दुर्गाडे तिथे एक चांगला लय त्रास मिळाला बरं का.
सगळ्या या पोळ्याला. आमची इथं पोळा आहे, बैल पोळा आहे. सगळ्यांना बैल पोळ्याच्या हार्दिक हार्दिक
एवढ्यात नाही पण.
हा, लोट्यांचं तिथं बी ते दुर्घटना वारला ना,
शुभेच्छा. आमच्या वीराकडून सगळ्यांना पोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे बघा आमची वीरा सांगती. हा, सांग त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पोळ्याच्या, बैल पोळ्याच्या.
दुर्घटना तिथं वारला, त्याची पोरं बाई काम करू, ती पोरग मोठं आहे.
हा, सगळ्यांना सांग सांग सांग, तू सांग, तू सांग.
राग आला, राग आला.
राग आला कसलो?
देवाचं नाही सपू ते.
तर इकडं वीरा उठली आणि ना
लाल काकडी लाल कपडे घातला.
आजी भाजगावला खाऊ घालते. इकडं सपना आहे ना देवपूजा करते.
आता मी बैल मांडते. हा, या घरातला पहिला पोळा आहे ना, म्हणून मी म्हणलं बैल मांडते.
हे देवालाच वापरायचंय का तुला?
शिंगा तर एवढे भारी करत बैलाचे, कलरच लय छान दिलाय त्याला.
हा ना, पाहिन किती सुंदर कलर.
हा, ते असतं डायरेक्ट खाली आलं तळाला
नाजूक साजूक
माग सरकून.
मस्त बैल. आज बैल पोळा आहे ना. सपना आता
बैलाच्या शिंगात ते घालते, ते केलं का?
हा केलेलं आहे, कुठे ठेवलं?
सपना आता देवपूजा करते.
त्या टेबल
वीरा माझ्याकडे आहे.
हा, ते ना थांब सकू, मी लगेच देते करून तुला.
केलेलं आहे ना.
ते नाही, ते बैलाच्या शेंगात घालते ना, काय
आणि ना इकडं मिस्टर भजे घालते, कारण की माझ्याकडे होते काढायचे. मग मिस्टर म्हणे तू वीराला घे आणि मग मी भजे घालतो, तुम्ही जा नंतर मग.
हे ना, हे असं बैलाच्या शेंगात घालायचं.
नवऱ्याला काळजी आहे बाई, नाही का ग?
हा.
नवऱ्याला काळजी आहे.
अरे आमच्या जेव्हा आईस.
नवऱ्याला वाटलं मग नको माझ्या बायकोला ताण, मग बरं आहे आपली विराला.
अरे सपूला म्हणलं होतं कर सपू, एवढी भामटी म्हण. नाही नाही,
शेंगात जायचं नाही का?
काही बी सांगा त्या खोटं नाटक.
पाच बैल आहे ना.
मला तुला म्हणलं नव्हतं
आणि इकडं ना मम्मी काय करते काय ना,
हे शिंगात घालायला, हे तळून घ्यायचं बैलाचे सप म्हणले ना शिंगात घालायला.
बैलाच्या शिंगात घालायला. ते गोल गोल पाच
हा ते तळून घ्या.
थोडा सोडा टाकायचा, बस झालं.
करते ना ते.
बस बस लय सोडा.
निवत करते का पोळ्या करते.
निवद झाले ना ते काय निवद घ्या इकडं.
फुलं नाही फुलं नाही काय
आणि नवीन आलेला डबा आहे हा आम्हाला, माझ्या चुलत बहीण आणलेला होता हा डब्बा.
ओ
जाऊ दे ना आता.
तर इकडे आता मी निवत भरणार आहे.
बाय बाय काय करती?
मम्मी म्हणली पटापट निवत भर.
थोडं बाय.
ते मग आपल्याकडं असं असतं ते म्हणजे ना जे बैल येणार आहे ना आपले इथं पुंजायला, त्याच्या आधी ना या बैलांचा मान असतो.
ये ये बाय ये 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 ये
बाकीच्या बैलांना म्हणून म्हणले मग त्यांना निवड दाखवून घेऊ, बैल आले का
बाळा ये.
तुला असं वाटत नाही का हा दिवा लय मोठा होतो देवा?
म्हणलं.
कोणता तो घासून काल ठेवला तो?
उलटा भारी आहे अगं सपू, मोठाच पाहिजे. काय नाही तेल टाकायचं.
तर इकडं मम्मी ना पोळ्या बनवते आणि
मला बळगट काय म्हणजे माहिती गोमाला साधन आहे.
मी
मिस्टरांनी ते तळले, मग ते बनवून घेतले.
आहे ना माई एक लाटी लाटून घेते, त्याच्यावर हे असं ठेवते.
आता दाखवा. बैलाच्या शेंगात घालायचे
कोणत्या बाईला? आपल्या छोट्या का मोठ्या
छोट्या
छोट्या.
घरातल्या ना?
हा पाच बैल आहे ना, पाच बैलांचे ते सपूचे ध्यानात आलं.
तर आता मी निवत भरलेले आहे आणि मिस्टर आहे ना दाखवतो आहे देवाला इथं. आज आम्ही काही जास्त सजावट नाही केली.
सपनच केलेले. अर्धे सपन. काय झालं?
तिथं काय चाललंय काय बाई, ही नाही राहते माझ्या कारणात. तर झाले नैवेद्य दाखवून आणि माझी मीरा काय मला व्हिडिओ काही काढून द्यायला बाई.
तर या ठिकाणी ना आपले बैल ओवाळण्यासाठी ना सासूबाईंना सगळं ताट वगैरे, सूप, धान्य, नैवेद्य, हळदी कुंकू आणि दिवा सगळं करून ठेवलंय. आता फक्त यायची वाट बघू राहिले. आणि इथं समोर बघू राहिले तुम्ही, इथं सगळं नैवेद्य वगैरे ठेवून दिवा लावून बैलांची पूजा केली. आता फक्त इथले बैल गावातून आले का मिरून का लगेच त्यांना एवढा नैवेद्य द्यायचा आणि मग जेवण करायचे, बरोबर नाही? आईला पण भूक लागलेली आहे.
ए पण नाही मला मी भेव खाली ही
नाही लागली? लय टाइम लावला ना.
हा इतक्या टाइम कुठं राहतो तो?
फोन करून पाहतो मी एखादा.
आमच्या आहे ना, हा फोन करू. आमच्या इकडे नाही इतके सारा बैल येतात.
नाही, आमच्याकडे एवढा टाइम नाही होत. 5लाच निघाते आमचे.
आम्ही ते नाही एवढा टाइम, एवढा अंधार.
बाबाला ना दिवसभर कुठे गेलते तुम्ही? हा, मला घ्यायला आले नाही. विचार, कुठे गेलते बाबा?
बाई चपाचा पण मारलं बाई तोंडात.
हा, कुठे गेलते बाबा?
तोंड कसं केलं?
चिडली लय चिडली बाबा हो.
कुठे गेलते? कुठे गेलते?
काय आपल्याला जायचं जायचं.
नाक पुढं बोल.
ते बोटातून काढा, बोटातून काढा, तिच्या
हे बैल आले बरं का आपले.
बोटातून काढा गुतन तो सांगते. थांब ग.
वडील ते असं
ए पुरी
काय चिडली काय.
ये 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 ते काय?
वर
चला म्हणती चालले असेल, कस काय फिरले तुम्ही?
बाहेर बाहेर बाहेर, चावती चावती, बाहेर बाहेर.
चालले असेल 2-3.
ते तिकडून वाढावं ना. सांगेल तिने मला नेमकं झालं की विचारून.
अजून आलेच नाही. ओ काय रे, काय वर मारती बाबाला?
काय? कुठं जायचंय?
बाबाला काश करते?
कुठं जायचंय?
काय झालं, काय झालं, काय झालं?
तिकडं जायचंय. कुठं जाणार आहे?
बुर गेली ना, बुर गेली, बुर गेली.
कुठे गेली?
आणि इकडं सासूबाई करू राहिले, त्यांच्या सासूबाईचा डबा भरून राहिले सासूबाई.
हा, मी
सासूबाई सासूबाईंचा डबा भरून राहिले त्यांच्या.
माझ्या सासूबाईचा डब्बा भरते.
सासूबाईला सासूबाई.
मग सासूबाईला सासूबाई आमच्या अजून.
सासूबाई सासूबाईचा डबा.
हा, सासूबाई सासूबाईचा डबा भरून राहिले.
याच्यात गुळवून देते.
हा, कुरडई भजी आणि पिशवीत द्या टाकून यात.
हा, तेच करते म्हणजे झालं आहे का नाही? तिला कुरडई आवडते म्हातारीला.
आवडी. काय काय?
काय रे बाई, आज काय बाबाला सोडीना तू? आज चावायला पाहते का?
चावती.
अजून दात नाही आले ते चावायला लागली.
चिमटे किती चावती. हात नाही घालतो तोंडात.
हात काढ बाबू, हात काढ, हात काढ, हात काढ, हात काढ.
असं असं शाबास.
तिला काय आपलं
हुशार आहे. हा, चल.
कधी कधी कधी.
हा.
हा, बरोबर आहे.
याच्यात हे आहे ना सार.
सात.
Okay okay,
आणि याच्यात भजे आणि याच्यात गुळ
झालं.
आणि डबा.
आणि आता मिस्टर चालले आजीला डबा द्यायला.
मी डबा द्यायला चाललो तुझ्या आजीला. तर आलेले आता बैल आणि घोडा, हे बघा तुम्ही बघू शकता. चला येऊ द्या पोरांना, आणा आणा लवकर,
थकले, पायी पायी आले तुम्ही.
येऊ दे.
आज आता थकला असं भाऊ.
आणा. किती होत्या, किती जोड्या होत्या, किती जोड्या होत्या?
ए, खोबऱ्याची वाटी आणावं लागेल.
एवढा एकच लय वाटे.
नाही नाही, गावात किती जोड्या होत्या ना?
आपल्या गावात एक ते दोन होते.
हे आजारी पडेल ना, ताप यायली त्याला.
लय उशीर केला रे यायला पण. उशीर झाला, पाय पाय आला मी.
हा, मग ते निवडायला टाइम लागला. काय
काय लागन?
पाया पाडा म्हणलं त्या पोराला. हा, पाया पडायला आला त्यांना.
पाय, हा पाय पडून घे कर.
आणा पोराला पाया पडून.
ते काय म्हणले मम्मी, ते काय होतं म्हणे
ते तुम्ही आणा फक्त ते तुम्हाला.
पाय पडून घ्या आता, इथं दारात येईल ना आता.
पोरांना.
हा, पाय पडायचे पाय.
मम्मी, आणू का?
मग आणावंच लागत ते ना.
हा.
तिने पाहिलं ते मी आता.
आण आण.
त्याने पाहिलं आता, पाया पडून घे.
तिने पाहिलं त्याला पाया पडू लागला त्याला.
ते काय पाहू राहिले, आण.
चल रे.
घेऊन या त्याला. वीरा.
वीरा झोपेले आतमध्ये बेडवर.
अगं बाई, लय हुशार आहे बरं का.
त्याला ते हा.
फक्त माझा हात नको घेऊ मध्ये.
नाही नाही, गहू त्याला
तेच की. चांगला.
जरा कचरा जरा हातात.
पड रे. जय जय कर, जय जय बाप्पा.
इथं आणा ना हात लावून त्याला.
हात लावून इथं.
नाही या.
हा, मारी ते काय मारीत
मारी नाही यो बाप्पा.
थांबा, आई थांबा, आई थांबा.
हा? मोठा आला तो.
काय किती
हो तात्या, ते नका घालू.
सगट गहू आहे ना बर्थडेला आता जाऊ थोडे पार नाही काय एवढे एवढे नाही काय.
त्याला आहे ना भिजून लागत सगळं याला खाऊ दे.
एवढे एवढेचे बारीक लई. कुत्रा लहान थोडी.
कुत्रा सुद्धा आलं.
हा, बरे.
आई थोडी इकडे सरक, आई इकडे सरक थोडी. बस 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 बस. हा.
हो आत्या आले, थांबा. हो, थांबा, आत्या आले. मोठ्या आत्या.
पैसे कान पटकन
हो, विराज फोटो काढा.
ए उभी राहा अशी.
हा, घ्या, घ्या.
हो या आत्याला कोणी गाडलाच नाही राव फोटो. हो, थांबा, हात फोटो काढा.
नाही, काय काय टाकायचं टाकू ना. आज मालकीनबाई जाती बघा आता. मालकीनबाई आणती ना आता. ए मालकीनबाई आण रे, आणती 1000 रुपयाची नोट. ए ती जुनी नोट ना हजाराची.
गणपती मंडळ झालं की नाही?
हो कुठं?
फोटो काढा.
पैसे टाकून दिले आता त्यांनी.
हो, वीरा कुठे गेली? हो, इकडे आणा तिला.
तर आता स्वयंपाक झालाय आणि मस्त अशी पुरणपोळी, सार भात, भजे, कुरडई बनवले.
आमचा बच्चा आहे ना, नुसता रडू राहिला.
आणि आज बच्चाला लय चिडचिड आले.
एकटंच रडत.
इकडं पप्पा जेवण करते आणि नाही इकडं आई जेवण करते. आज आई खाली बसली का?
ते जास्त पसार आहे ना आज, आईला जेवता येणार नाही, त्याच्यामुळे आई खाली.
नाही, एकच ताट होतं, टेबलावर बसले असते ना. टेबलावर बसले असते आई.
बस जागेवर.
आणि आईला एकटीलाच तिकडं टेबल, मी त्या तिथं बसून.
ते इकडं ताटून ठेवतात डायरेक्ट.
कोणतं?
ठेव तिकडून ते.